नमस्कार, PCMC news superfast बुलेटिनमध्ये घेऊयात पिंपरी चिंचवड परिसरातील ठळक घडामोडींचा वेगवान आढावा. पिंपरी चिंचवडवासियांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी वर्षातील सोहळ्यात संघशक्तीचं विशाल दर्शन अनुभवलं. शहरातील 29 ठिकाणी शारीरिक प्रात्यक्षिकं, देशभक्तीपर समूहगीतं आणि घोषपथकाचं वादन याचं सुंदर सादरीकरण झालं. निगडी, देहूरोड, चिखली, भोसरी, रावेत, थेरगावसह अनेक ठिकाणी हा सोहळा शिस्तबद्ध पद्धतीने पार पडला. लघु उद्योजकांना चालना देण्यासाठी कुदळवाडी चिखली भागात स्वतंत्र औद्योगिक पार्क उभारावा अशी सूचना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केली आहे. लघु उद्योग संघटनेच्या प्रतिनिधींशी झालेल्या बैठकीत त्यांनी हा मुद्दा मांडला. पवना, इंद्रायणी, मुळा व मुठा नदी सुधार प्रकल्प राबवताना पर्यावरणप्रेमींच्या सूचनांचा विचार करा, तसंच पुराचं पाणी शहरात शिरणार नाही याची दक्षता घ्या, असे आदेश उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी महापालिकेच्या आढावा बैठकीत दिले. लोणावळा शहरात यंदा विक्रमी पावसाची नोंद झाली असून तब्बल 6079 मिलीमीटर पावसानं मागील वर्षाचा विक्रम मोडलाय. पिंपरी चिंचवडमध्ये 24 कॅरेट सोन्याचा भाव 1,18,450 रुपये झालाय, तर चांदी पहिल्यांदाच 1.5 लाखांचा टप्पा ओलांडून 1,50,895 रुपयांवर पोहोचली आहे. महापालिका वन विभाग आणि वेदव्यास प्रतिष्ठानच्या वतीनं शहरात 1 लाख देशी वृक्षांची लागवड केली जाणार आहे. डुडुळगाव इथं आयुक्त शेखर सिंह आणि स्वामी गोविंद देवगिरी महाराज यांच्या हस्ते या मोहिमेची सुरुवात झाली. pune पिंपरी चिंचवड परिसरात मेट्रोची केबल चोरी करणाऱ्या आंतरराज्य टोळीच्या म्होरक्याला पोलिसांनी उत्तर प्रदेशातून अटक केली आहे. दिलशाद अन्सारी असं या आरोपीचं नाव असून त्याच्यावर पुढील चौकशी सुरू आहे. ब्लॉक ट्रेडिंग आणि IPOमध्ये जास्त परतावा मिळेल असं आमिष दाखवून पिंपळे सौदागर इथं एका व्यक्तीची तब्बल 3,67,000 रुपयांची फसवणूक करण्यात आली आहे. शहरात धोकादायक वाहतूक रोखण्यासाठी पोलिसांनी मोठ्या प्रमाणावर कारवाई केली आहे. 205 बस आणि व्हॅन चालकांवर दंडात्मक कारवाई करून तब्बल 7.5 लाख रुपयांचा दंड वसूल करण्यात आला आहे. गॅस सिलेंडर बुकिंगसाठी आता व्हॉट्सअॅपवर फक्त हाय किंवा बुक असा संदेश पाठवावा लागणार आहे. ऑटो रिप्लाय आल्यानंतर ग्राहक क्रमांक लिहून सिलेंडर बुक करता येईल. महापालिकेच्या उद्यान विभागात टक्केवारी मागितली जात असल्याचे आरोप होत होते. मात्र ठेकेदार असोसिएशननं कोणत्याही अधिकाऱ्यांनी टक्केवारी मागितली नसल्याचं स्पष्ट करून हे स्पष्टीकरण आयुक्तांकडे लिखित स्वरूपात सादर केलंय.